BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
मुंब्रा रेल्वे अपघाताची चौकशी करणाऱ्या समितीला कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे सवाल. मागील आठवड्यात रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणातून 5 निष्पाप सामान्य प्रवाशांचे बळी गेले आणि 10पेक्षा जास्त प्रवासी गंभीर जखमी झाले. या अपघाताची चौकशी करण्याचा फार्स रेल्वे प्रशासनाकडून केला जातोय. असंवेदनशीलतेचा कळस म्हणजे या अपघाताची माहिती देण्याचे ते प्रवाशांना आवाहन करत आहेत. त्यात 3 दिवसाची यात मुदत दिली गेली आहे, म्हणजे कुणी पुढं आलं नाही तर हे सगळं खापर प्रवाशांच्या माथी फोडून मोकळे होणार, जे त्यांनी 29 सप्टेंबर 2017च्या एल्फिन्स्टन पूल दुर्घटनेत केलं, ज्या तसेच जुन्या अरुंद पुलावरील गर्दीतील चेंगराचेंगरीत 23 निष्पाप बळी घेतले. मात्र यात रेल्वे प्रशासनाचा काही दोष नाही असं जाहीर करून ही चौकशी बंद केली. याच प्रकारे सगळ्या रेल्वे अपघातात बळी गेलेल्या प्रवाशांनाच दोष दिला जातो, ही निंदनीय आहे. यात सर्वात मोठी शोकांतिका म्हणजे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री आणि हे रेल्वे अधिकारी यांच्या अभद्र युतीतून हे असे गुन्हे पचवले जात आहेत, असा घणाघाती आरोप कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांनी केलाय. या अपघातात तरी किमान निपक्षपाती चौकशी व्हावी याकरिता काही सवाल या चौकशी समितीला एका ईमेलद्वारे संघटनेने उपस्थित केले. कसारा आणि कर्जत या लांब पल्ल्याच्या गाड्यांना डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, विक्रोळी, भांडूप, घाटकोपर असे थांबे देऊन या लोकलची गर्दी वाढवण्याचा आणि अपघाताला खतपाणी घालण्याचे काम रेल्वे प्रशासनाकडून केलं जात आहे. फुटबोर्डवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर प्रतिबंधात्मक कारवाई स्टेशनवर तैनात असलेले RPF, GRP का करत नाहीत? ते केवळ बघ्याची भूमिका का घेतात? मुंब्रा येथील अपघात प्रवण भाग असेल वा इतर स्थानकावरील असे वक्र रेल्वे रूळ यामध्ये लोखंडी जाळ्या बसवल्या का गेल्या नाहीत? याआधीही रेल्वे नजीक रेल्वेचे खांब याला आदळून अपघातात प्रवासी जखमी अथवा मृत्युमुखी पडलेत. मात्र अशी ठिकाणं निश्चित केली असतानाही रेल्वे प्रशासनाकडून कोणतीही कारवाई अद्याप केली गेलेली नाहीये. बऱ्याच सर्वसामान्यांच्या पीक अवरमधील लोकल रद्द करून AC local चालवण्याचा विडा उचलला आहे. लोकल फेऱ्या न वाढवता जादा मेल एक्सप्रेस चालवल्यामुळे ही लोकल गाड्यांमध्ये जीवघेणी गर्दी वाढतीये. गर्दीत फुटबोर्डवरून प्रवास करायला कुणाला हौस नसते. आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवण्याकरिता वेळेवर नोकरीच्या ठिकाणी पोहोचून ती टिकवून ठेवण्याकरिता ही तारेवरची कसरत करावी लागते. रेल्वे प्रशासनाला स्वतः आखलेले वेळापत्रक नियमित राखता येत नाही, यावर कधी आत्मचिंतन करणार का?
जिथे अपघात झाला त्या वर्तमान मुंब्रा येथील रेल्वे रूळ स्थितीचा रिपोर्ट घ्यावा. यावर वंदे भारत ट्रेन, राजधानी यासारख्या जादा डब्बा वेगवान गाड्या चालवण्यास या रुळांची क्षमता काय? मग या गाड्या गेल्यानंतर रेल्वे रूळ यांची स्थिती बदलत नाही का? या बदलाने रुळाची भौतिक स्थिती फास्ट लोकल ट्रेन चालवण्यास सक्षम होती का?